नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींना, बघून घ्या अंडी बघ, 24 अंडी आणली, 24. एक नाही, दोन नाही. होय होय, एक चालू आहे थोडा. हा, लय भूक लागली. हा.
भाकरीचा बेत आहे आणि बघा लय दिवसात ना आज अंडी आणली बघा. आमच्या काय कोंबड्या नाही त्या, शेजाऱ्याकडून आणली ती बघा.
कोंबडा आहे काय?
कोंबडा खावा आणि खातो ही अंडी.
ह्याच ती दोन दोन अंड्याची करते.
बापूला दोन का आणि मोनीला कितीची?
दोन.
बरं, बरं. बापू, तुला कांटा काय द्यायचा? तुझ्या अंड्यात कांटा काय द्यायचा?
मी खातो.
अंड्याची पोरं खायला नको म्हणते.
मी पण नाही कांद्याचं.
असू दे, आता शांत बसा थोडं. करते ना.
भुका लागली ते बापूला घेऊन उलताना बिलताना घेऊन बसलाय. मोनाला तिखटाची करू नको, नुसती मिठाचीच कर.
मोना खाते चटणी.
नको आहे चटणी हो ना. चटणी कधी आहे मिठाची?
चिमटीचे खाते ते, चिमटीचे. भाकरी मोकून तीन केल्या बघा आणि म्हणलं आता पोळ्या करायला. शांत राहा. भाऊ तुमचा म्हैस राखायला गेला तर तिकडच पसारा, घरी आला नाही दूध काढायचं तर.
येईल आता मला छत्री घेऊन.
छत्री घेऊन येतो या तुमचा भाव. बसा आता छत्रीच्या सावलीला. होती ते पोरांनी मोडून टाकली छत्री, पूर्णच मोडली. त्या काड्या फिड्या बाजूलाच होती, ती बी गेली. काय करायचं, लेकरं तर लय शिकायची. वरती बघा तेल.
पडली शिकली.
ए हे लयच भारी पोळी झाली बघा दोस्तांनो.
अंड काय कांदा हे अंड्यात टाकून जरा चांगलं लागतं. पोरगं नको म्हणतं.
उगाच त्याला लय होतो नको, लय त्याला चांगली नसती.
तवा तापलेला.
झाली, मला वाटलं मूड
मोडती कशी.
आता ही कुणाला?
मोना.
मला सगळी दे, मी सगळी खात होतो, तुम्ही खा मटण.
होय, मटण आणलंय तो.
तुम्ही आणा मटण खा. मी खातो अंडे सगळी सोबत.
घे प्लेट तुला.
ए हे, बापू पिलटी लगेच पळाला.
मी पण प्लेट घेते. नाही, मी अरे.
हे बघा, आपण ताट ठेवले बघा, मोनाचं ताट. दोन ताट झाली.
चमचा.
चमचा कशाला रे?
चमचा कशाला आता इथं?
चमचा नाही लागत.
भाकरी संग.
भाकरी संग खायचंय.
नाही, मला असे फोडली.
धर बघू.
मला, मला, मला. एक मला.
बापू खाली बस.
भाकरी दे.
भाकरी.
हा.
थांबा देते, दमा दमा.
मी खाणार आहे आता. तुला दिसते.
हो ग.
अर्धी थोडीच घे जरा. आणि ती मोनाला अर्धी बरोबर. आता ही मोनाची पोळी आहे बघा. मोना लय बारीक केली का?
बारीक. तुम्हाला किती अंड्याची करू?
पाच.
होय, पाच अंड्याची करते ती.
चार.
आजच सगळे संपवायचे ते काय?
बरं, असू दे, दोन अंड्याची कर मग.
दोन अंड्याची करते ती का?
तीन. बाजूला कर.
खा तेवढी तरी.
बाजूला कर मला.
तू सगळी संपवणार आहे का? मोना, दरवाजा उघड की, धूर लय व्हायला लागलाय. पूर्ण उघड. या.
मग जेवला बस का ते दोन तीन अंडे?
हा, बस झालं, बस झालं.
मग जेवलाय, आता लय खात नसतं तुम्ही.
मोना, ही तुझ्यात झाली पोळी, झाली तयार झाली, ये. ही मोनाचं ताट आहे. आता ही कोणाची?
ही तुमची.
हा.
यात कांदा हे टाकून कसली भारी लागते.
काय करायचं नको तसंच.
मी अंडी आणाय गेली तर वर ह्यांनी विचार करून, पोरगी म्हणते कांदा टाकाय नको आबा, एक म्हणतंय भुर्जी नको आबा, म्हणजे ह्यांच्या मनातच करायचं या. बघू काय.
हे हे झाली बघा मोनाची तयारी पूर्ण.
आता टेस्टी बघते.
टेस्ट?
हो.
हा, बापू, तुझी टेस्ट कशी आहे? एक नंबर आहे का? मोना, कसा आहे?
हो मग.
एक नंबर. आता ही माझी.
मग तुझी आवाज आला तुझी.
हे, मोठी लाट झाली.
मग.
आबा. मोन मला करते.
तुझं तुझं खा.
मला मला खातो.
मोना, मला एक ताट दे की.
तुमची गडबड चालली का?
मग.
तुमची मूर्ती.
4, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 राहिले.
14 तर चार होता पुन्हा.
3, 3, 6, 7, 8, 9, 10 फुटली.
अहो इधर.
हा बाई, बाजू.
चांगली बाजू देईन, माझ्या पिते टाक इथं.
मी नाही बाई तुमची अंड्याची पोळी खात. माझ्यात पितळीत टाक, माझ्यात पितळीत टाक. अहो, म्या करून मला तेच करताय.
आ, खाशील.
हं, कोण बघतंय?
कोण बघतंय इथं?
धरा.